MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
अखिल भारतीय मराठा महासंघ महिला आघाडी पुणे शहर सकल मराठा समाज लष्कर यांच्या वतीनं सैनिकांना राख्या बांधल्या. कमांड हॉस्पिटलमध्ये आजारी असलेले सैनिक व देशसेवा करणाऱ्या सैनिकांना अखिल भारतीय मराठा महासंघ महिला आघाडी पुणे शहर सकल मराठा समाज लष्करमधील महिलांनी औक्षण करून राखी बांधून राखी पौर्णिमा साजरी करण्यात आली. बहीण भावाचं नातं वृद्धिंगत केले. सैनिकांना देशसेवा करताना सण साजरे करता येत नाहीत, घरापासून दूर राहावं लागतं. राखी बांधताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांचं दीर्घायुष्य हीच आम्हा महिलांना ओवाळणी आहे, अशी प्रतिक्रिया महिलांकडून मिळाल्या. यावेळी श्रुतिका पाडळे, हर्षा मोरे, संगीता पाटील, मनीषा वीर, हेमा देशमुख, संध्या फडतरे, सविता वाघमोडे, पूजा टापरे, चित्रा शेलार, सारिका थोरात, शुभांगी वाबळे, अनिता रोकडे उपस्थित होत्या. सामाजिक कार्यासाठी विशेष सहकार्य केअरटेकर सोसायटीचे कुमारदादा शिंदे यांनी टीमचं लाभले.